नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आलो आहे. आजचे टोमॅटो मार्केट रेट नागपूर दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तसेच नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचे आजचे लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट, आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे टोमॅटो बाजारभाव आता सध्या पंधरा ते पंचवीस रुपये आहे, काही ठिकाणी तीस रुपयापर्यंत गेले आहे. पनवेल असेल, मुंबई असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, या महत्त्वाच्या महाराष्ट्रातील टॉप मार्केटचे बाजारभाव आपण आज सविस्तरपणे जाणून घेऊन आहोत. सुरुवातीला जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. पहिलं मार्केट आहे नागपूर मार्केट, सातशे क्विंटल आवक आले, दोन हजार ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये आहे. सरासरी वीस ते तीस रुपयाचा बाजारभाव नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुणे दोन हजार चारशे नव्वद क्विंटल आवक आले, एक हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. दहा ते सोळा रुपयाचा बाजारभाव आहे. यानंतर पुढील चॅनल मार्केट आहे पनवेल मार्केट, सातशे छत्तीस क्विंटल आवक आले, पंधराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केटमध्ये आजचा दर आहे. मुंबई मार्केट दोन हजार चारशे आठ क्विंटल आवक आले, चौदाशे रुपये ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला मुंबई मार्केटमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर संगमनेर मार्केट एकतीसशे क्विंटल एवढी आवक आलेली आहे, पाचशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर टोमॅटो मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते चौदा रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट आढावा जाणून घेऊया. याच्यामध्ये पुणे मोशी एक हजार, नागपूर बाराशे, वाई अठराशे, मंगळवेढा दोन हजार, कामठी बाराशे, हिंगणा पंधराशे, बारामती जवळची पंधराशे, पनवेल दोन हजार, मुंबई अठराशे, रत्नागिरी पंधराशे, सोलापूर पंधराशे, नागपूर अडीच हजार, कराड बाराशे रुपये प्रति क्विंटल, कोल्हापूर दोन हजार, संभाजीनगर बाराशे, पाटण चौदाशे पन्नास, संगमनेर चौदाशे, श्रीरामपूर नऊशे, घोटी अठराशे, विटा तेराशे, सातारा दोन हजार, अकलूज चौदाशे, अमरावती नऊशे, पुणे खडकी सोळाशे. अशा पद्धतीने महाराष्ट्रात आजच्या मार्केटचे बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा.